ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. नमस्कार, मी सुवर्णा. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप अगदी मनपूर्वक शुभेच्छा. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेला आपल्या आयुष्यात गुरुला खूप महत्त्वपूर्ण आणि मोलाचं असं स्थान आहे. आज मी माझ्या सर्व गुरूंना अगदी मनपूर्वक वंदन करते. प्रथम आपला गुरु असते ती म्हणजे आई, द्वितीय गुरु आहे ते म्हणजे आपले वडील, तृतीय गुरु गुरु आहेत धरती माता, चौथे गुरु आहेत ते म्हणजे आपले शिक्षक आणि पाचवे गुरु आहेत ते म्हणजे आपले आध्यात्मिक गुरु. अशा प्रकारे आपल्या आयुष्यात या पाच गुरूंना अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. आणि आज या गुरुपौर्णिमे दिवशी गुरुचं पूजन केलं जातं, होम हवन केलं जातं. अशा प्रकारे आपणाला ज्या जी देवता जी आहे जिचं आपण मनापासून पूजन करतो ना, ती देवतासुद्धा आपणाला गुरुच आहे. मग आजच्या दिवशी आज गुरुपूजनाचा दिवस आहे. या दिवशी गुरुला खूप महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून आप आपण आज गुरूंची मनोभावे पूजा करत आहोत. अशा प्रकारे गुरु यांचं स्थान आयुष्यात महत्त्वाचं आहे. आणि या दिवशी आज गुरूंना गुरुदक्षिणासुद्धा दिली जाते. मग पाहना, श्रेष्ठ गुरु किती आहेत? गुरु द्रोणाचार्य आहे, गुरु भीष्माचार्य आहे, कितीतरी गुरु असे श्रेष्ठ आहेत, गुरु सांदीपनी आहेत. तर अशा प्रकारे व्यास गुरु आहे. आज व्यासांची जयंती आहे, म्हणजे व्यासमुनी आहेत ना, यांचा आज जन्मदिवस आहे. म्हणूनच आज या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं संबोधलं जातं.
आता गुरुपौर्णिमा म्हणजे काय, तर गुरुनं शिष्याला ज्ञान द्यायचं, परंतु गुरुसुद्धा नम्र असावा आणि शिष्यसुद्धा तेवढाच नम्र असणं गरजेचं आहे. धन्यवाद. असं म्हणतात, गुरु अहंकारी नसावा आणि शिष्य घमेंडखोर नसावा. म्हणजे दोघांच्याकडे सुद्धा नम्रपणा असणं गरजेचं आहे. जेवढे तुम्ही नम्र व्हाल, मेणाहून मऊ व्हाल, तेवढं ज्ञान तुम्ही अधिक संपादन करू शकता. चला तर मग आपण आज गुरूंना वंदन करू.